भक्ती म्हणजे काय ती पुस्तकी भाषेत समजत नाही, ती अनुभवावी लागते. आणि जिथे संपूर्ण महाराष्ट्र अनुभवतो ती जागा म्हणजे पंढरपूर वारी. संत तुकाराम महाराज पालखी असो किंवा संत ज्ञानेश्वर महाराज पालखी, असंख्य वारकरी आपल्या पायात चिखल, अंगावर उन्हाचा तडाखा, पण तरीही चेहऱ्यावर भक्तीचा तेज घेऊन वाट चालत असतात, ते फक्त विठोबाला भेटण्यासाठी. वारी म्हणजे फक्त प्रवास नाही, ती एक चैतन्य यात्रा आहे. ती आपल्या मनाला शुद्ध करणारी, आपल्याला एकत्र आणणारी आणि सर्वांना एकाच धाग्यात बांधणारी. वारीमध्ये जातपात नाही, गरीब श्रीमंत नाही, स्त्री पुरुष नाही, सगळे माऊलींचे लेकरं. सगळ्यांच्या मुखात एकच नाद, ज्ञानोबा तुकोबा पांडुरंग विठ्ठल. आषाढी एकादशीला पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात माऊलीच्या चरणी डोळे मिटून ओठांवर हरिनाम घेऊन जेव्हा लाखो वारकरी वाकतात तेव्हा तिथे फक्त भक्तीचं वा- साम्राज्य असतं. वारी म्हणजे सहनशक्ती, वारी म्हणजे श्रद्धा आणि वारी म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अभिमान. ही परंपरा फक्त पिढ्यानपिढ्या चालत नाही, ती प्रत्येकाच्या हृदयात रुजते. म्हणूनच दरवर्षी लाखो पाय एकच ध्यास घेऊन निघतात पंढरपूरच्या विठोबाला भेटायला. आपण सगळेच आयुष्यात कुठल्या ना कुठल्या वारीवर आहोत. फक्त लक्षात ठेवा, या प्रवासात भक्ती, प्रेम आणि आपुलकी सोबत असेल तर शेवटी तुम्हालाही तुमचा विठोबा नक्की मिळेल.